मृत्यू फक्त एकदाच येतो. मृत्यू फक्त एकदाच येतो, पण माणसं रोज थोडं थोडं मरायला लावतात. खरं तर मृत्यू भयानक नाही. हो, खरं तर मृत्यू भयानक नाही, भयानक आहेत ते बनावटी माणसे. नमस्कार, मी कविता. आज आपल्या अवतीभोवती असणारी माणसे आणि त्यांची भीती आणि त्यांचे वागणे ह्याच्यावर आपण थोड्याशा गप्पा मारणार आहोत. मला मृत्यूची भीती कधीच वाटली नाही. हो, मला मृत्यूची भीती कधीच वाटली नाही, कारण तो एक दिवस येणार हे मला माहीतच आहे. पण खरी भीती कशाची आहे माहीत आहे का? ती म्हणजे माणसांची.
मृत्यू फक्त एकदाच येतो. हो, मृत्यू फक्त एकदाच येतो, पण माणसं रोज थोडं थोडं मरायला लावतात. खरं तर मृत्यू भयानक नाही. खरं तर मृत्यू भयानक नाही, भयानक आहेत ते बनावटी माणसे.
मृत्यू आपलं आयुष्य संपवतो, पण माणसं जगत असतानाच मन मारून टाकतात, त्यांच्या शब्दांनी, त्यांच्या फसवणुकीने, त्यांच्या बनावटीपणाने. मृत्यू एकदाच येतो. हो मित्रांनो, मृत्यू फक्त एकदाच येतो, पण माणसं रोज थोडं थोडं मरतात. म्हणून मृत्यूला मी घाबरत नाही. म्हणून मृत्यूला मी घाबरत नाही, पण माणसांना पाहून अजूनही कधी कधी मन थरथरतं. माणसांना पाहून अजूनही मन थरथरतं. मृत्यू शरीर थांबवतो, पण माणसं मन तोडतात. त्यांच्या शब्दाने, त्यांच्या शंकेने, त्यांच्या खोटेपणाने जिवंत असताना पण जगणंच मारून टाकतात. मृत्यू एकदाच येतो. मृत्यू एकदाच येतो, पण माणसं रोज थोडं थोडं मरायला लावतात. म्हणून मृत्यूला मी घाबरत नाही. म्हणून मृत्यूला मी घाबरत नाही, पण माणसांना पाहून अजूनही मी घाबरते. कधी कधी वाटतं मृत्यू सहज असेल, पण कधी कधी वाटतं मृत्यू सहज असेल, पण माणसं समजून घेणं खूप कठीण आहे. माणसं समजून घेणं खूप कठीण आहे. तुम्हाला ही कविता कशी वाटली नक्की सांगा. तुमचे विचार माझ्यापर्यंत कमेंटद्वारे पोचवू शकता. मला नक्की आवडेल वाचण्यासाठी. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. धन्यवाद.